नमस्कार, मी उज्ज्वला, बी न्यूजमध्ये आपलं स्वागत. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. दुचाकीला मोकाट जनावराची धडक बसल्यानं झालेल्या अपघातात काझी कुटुंबियातील मुलीचा मृत्यू, तर अन्य दोघे जण गंभीर जखमी. कात्यानीजवळची दुर्घटना. लोकसभा निवडणुकीत मतदानाचा टक्का वाढण्यासाठी Kolhapur आत साकारली तब्बल दहा हजारपेक्षा अधिक विद्यार्थ्यांची मानवी रांगोळी. नॅशनल रेकॉर्ड आणि एशिया पॅसिफिक रेकॉर्डनं घेतली उपक्रमाची दखल. प्रचंड वेगानं तेजी आलेल्या मुंबई शेअर बाजारात घसरण. बी एस ई सेन्सेक्स सातशे छत्तीस अंकांनी घसरून बहात्तर हजार बारा अंकांवर, तर निफ्टी दोनशे अडतीस अंकांनी घसरून एकवीस हजार आठशे सतरा अंकांवर. Kolhapur आणि हातकणंगले मतदारसंघातून कुणाला उमेदवारी मिळणार याची चर्चा आणि उत्सुकता शिगेला. नाराज आणि बंडखोरांमुळे मतदानाची विभागणी हा डोकेदुखीचा विषय ठरणार. आणि कष्टाला विवेकबुद्धीची जोड. हालवंडी इथल्या प्रशांत दिनकर धनवडे यांनी तीस गुंठे जमिनीतून घेतलं चाळीस टन सेंद्रिय ऊसाचं उत्पादन. सेंद्रिय गूळ बनवून मिळवलं पाच लाखांचं उत्पन्न.